पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र तमनर आखाडा ते श्री क्षेत्र पंढरपूर यांचं आगमन झालं व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर शहरामध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी हरिभक्त परायण अमोल महाराज पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी तालुक्यातील व पंचक्रोशीतील सर्व भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. अहिल्यानगर शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथे भव्य दिव्य स्वरूपात गणांत प्रतिष्ठानच्या ढोल ताशानं दिंडीचे स्वागत केलं. यावेळी डॉक्टर कुणाल कोल्हे व श्री बापूसाहेब बाचकर तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर नामांतर कृती समितीचे प्रमुख विजय तमनर, राजेंद्र तागड, अंगध रुपणर, गोविंद तमनर, अमोल घोलप, विजय राजे भोसले, यशवंत माने, श्रीधर बाचकर, संजय माने, दिंडीचे प्रमुख शांताराम तमनर, हरिभक्त परायण बन्सी महाराज तमनर हे उपस्थित होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नामांतर कृती समितीचे प्रमुख विजय तमनर यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितले की या जिल्ह्यातील नामांतर प्रस्ताव केंद्राला पाठवला असून जिल्ह्यातून निघणारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नावानं ही एकमेव दिंडी आहे. तर या दिंडीच्या नियोजनासाठी पंढरपूरमध्ये जागा घेणे, मठाची उभारणी करणे यासाठी या समितीच्या माध्यमातून सर्वतोपरी मदत व सहकार्य करण्याची भूमिका नामांतर कृती समितीची आहे, असं जाहीर केलं.
रामकृष्ण हरी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पायी दिंडी उत्सव सोहळा श्री क्षेत्र तमनर आखाडा ते श्री क्षेत्र पंढरपूर हा पायी दिंडी सोहळा आज या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर शहरामध्ये आज या दिंडी सोहळ्याचं आगमन झालं आहे. मोठ्या उत्साहामध्ये आत्ताच आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय बापूसाहेब बाचकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर दिंडी सोहळ्याचं अतिशय मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. आज अतिशय योगायोग आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने निघणारा हा पायी दिंडी उत्सव सोहळा आणि ह्याच वर्षी या जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर नामकरण करण्याचा हेतू सरकारचा काही दृष्टीने सफल होत आहे आणि त्याच निमित्ताने हा दिंडी सोहळा येथे येत आहे. अतिशय मनपूर्वक नगरवासियांनी आमचं स्वागत केलं. त्यामुळं या नगर शहरवासियांना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शहरवासियांना मी या दिंडी सोहळ्याचे आमचे सर्व प्रमुख, आमचे सर्व वारकरी मंडळी यांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून जी ईश्वराची, आमच्या साधू संतांची, वारकऱ्यांची जी सेवा घडली, अतिशय चांगली सेवा त्यांनी घडली. आता आमचं मार्गक्रमण पंढरपूरकडे होत आहे. असंच आम्हाला पांडुरंगाच्या चरणी ते जे लीन झालेत, त्याचप्रमाणे आम्हाला त्यांच्याही कुटुंबाला आणि त्यांनाही आशीर्वाद पांडुरंगाच्या वतीने लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
हरिभक्त परायण अमोल महाराज पिसे यांनी दिंडीच्या वतीने अन्नदात्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण अमोल महाराज पिसे. आमच्या मुक्काम पोस्ट तमनर आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा ahmednagar या ठिकाणाहून श्री क्षेत्र पंढरपूरसाठी दिंडी कालच रवाना झालेली आहे व वाटेने सुद्धा अतिशय आनंदामध्ये सर्व मंडळी या दिंडी सोहळ्याचं, वारकऱ्यांचं स्वागत करत आहेत. त्याचबरोबर आज या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा हा पायदिंडी सोहळा येऊन पोहोचलेला आहे आणि जिल्ह्याचंही नाव यावर्षीच जाहीर झालेले आहे की अहिल्यानगर म्हणून. याचे आम्हाला फार मोठे आनंद वाटतो आणि खरोखर खूप प्रसन्न वाटतं की ज्या जिल्ह्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्म झाला त्या जिल्ह्याला अहिल्यादेवींच्या नावाने या ठिकाणी गौरविण्यात आलं. खूप आनंदाची बाब आहे. आणि आज या ठिकाणी नगरमध्ये आमच्या दिंडीचा या ठिकाणी प्रवेश झाला व सन्माननीय श्री बापूसाहेब पाटील बाचकर यांनी खूप मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये आमच्या दिंडीचं स्वागत केलं. त्याबद्दल संपूर्ण दिंडी सोहळ्याच्या वतीने चालक, मालक, टाळकरी, वारकरी, माळकरी, चोपदार, विनेकरी, पताकावाले सर्वांच्याच वतीने मी मनापासून त्यांचे आभार मानतो व अशी सेवा वारकऱ्यांची त्यांच्या हातून वारंवार वर्षानुवर्षे घडत राहो ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. ही विनंती. रामकृष्ण हरी.
यानिमित्त गणांद प्रतिष्ठानच्या ढोल पथकानं एक तास चालणाऱ्या दिंडीच्या स्वागत सोहळ्यात उपस्थित सर्वांचं लक्ष वेधून घेतलं व उपस्थित भाविक भक्तांनीही फुलांचा वर्षाव केला. यानिमित्त उपस्थितांचं स्वागत आयोजक बापूसाहेब बाचकर यांनी केले व माझ्या जन्मगावातून निघणाऱ्या या दिंडीचं स्वागत या भव्य शहरात माझ्या हातून होते याचे मला मनस्वी समाधान असल्याचंही मत व्यक्त केलं आहे.